आज आपल्याला भारत देश स्वतंत्र झाल्याबद्दल आपण संपूर्ण देशामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत, बरोबर?
सर.
आपण आपल्या भारत देश भारताच्या संविधानानुसार चालतो. कशानुसार?
संविधानानुसार.
संविधानानुसार. भारत देशाच्या संविधानामध्ये प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक नागरिकाला कलम 19, किती? कलम कलम 19 नुसार आपल्याला सहा स्वातंत्र्य दिलेले आहेत.
19.
किती?
सहा.
सहा स्वातंत्र्य दिलेले आहे. आता पहिलं जे स्वातंत्र्य आहे, मी म्हणल्यानंतर तू म्हणायचं. पहिलं जे स्वातंत्र्य आहे ते हे आहे की आपल्याला भाषण आणि अभिव्यक्ती, म्हण.
भाषण आणि अभिव्यक्ती.
भाषण आणि अभिव्यक्ती करण्याचं सगळ्याला स्वातंत्र्य आहे. या ठिकाणी जमलेल्या प्रत्येक नागरिकाला कुठल्याही स्टेजवर जाऊन स्वतःच्या मनातलं मत, स्वतःच्या मनातले विचार आपण खुल्या पद्धतीनं कुठंही आपण चांगल्या पद्धतीनं मांडू शकतो. आणि अभिव्यक्ती म्हणजे काय? एखाद्याला नृत्य करता येत असेल, एखाद्याला चित्र काढता येत असेल, एखाद्याला नाटक करता येत असेल, तर त्या कलेच्या माध्यमातून आपली भावना व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला घटनेनं 19 कलमानुसार दिलेलं आहे. दुसरं जे आहे स्वातंत्र्य, ते हे आहे की आपण शांततेच्या मार्गानं, बंदूक न घेता, शस्त्र न घेता शांततेच्या मार्गानं एकत्र जमण्याचा अधिकार आहे.
शांततेने एकत्र जमण्याचा अधिकार आहे.
शांततेच्या मार्गानं एकत्र जमण्याचा आपल्याला अधिकार आहे. तिसरं जे स्वातंत्र्य आहे, भारतातल्या प्रत्येक नागरिकाला संघटना, एखादा पक्ष असेल, संस्था असेल, संस्था आणि संघटना काढण्याचा अधिकार आहे.
संस्था आणि संघटना काढण्याचा अधिकार आहे.
हे स्वातंत्र्य आपल्याला संविधानानं प्रत्येक नागरिकाला दिलेलं आहे. पुढचं जे स्वातंत्र्य आहे, आपण भारतातल्या कुठल्याही भागामध्ये फिरू शकतो.
आपण भारतातल्या कुठल्याही भागामध्ये फिरू शकतो.
पुढचं पाचवं जे स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे, भारतातल्या जम्मू काश्मीर पासून ते तामिळनाडू आणि इकडं आसाम पासून ते गुजरात पर्यंत कुठल्याही राज्यामध्ये जाऊन, म्हणजे भारतात कुठंही आपण स्थायिक होऊ शकतो.
आपण भारतात कुठेही स्थायिक होऊ शकतो.
आणि सहावं स्वातंत्र्य जे आहे आपल्या
भारतातील प्रत्येक नागरिकाला कोणताही व्यवसाय किंवा कोणताही धंदा करण्याचे स्वातंत्र्य आहे.